तुम्हीसुद्धा होळीसाठी केमिकल्सयुक्त कलर वापरता का? जर तुम्ही केमिकल्सचे कलर वापरत असाल तर तुमच्या मुलांसाठी ते खूपच घातक आहेत. तर त्याचसाठी आज आपण ही इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलो आहोत. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे केमिकल्स न वापरता हे छान असे होममेड कलर बनवलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पालक, झेंडूची फुले आणि बीट घेतलेला आहे. नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी Harshada Mhatre आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण झेंडूच्या सर्व पाकळ्या काढून घेऊयात. या सर्व पाकळ्या एका पातेल्यामध्ये घालून त्यामध्ये एक कप पाणी घालून घेऊया. पाणी अगदी कमी घालायचं आहे, जास्त पाणी घातलं तर आपले कलर ओलसर होतील, त्यामुळे या ठिकाणी मी अगदी थोडंच पाणी घातलेलं आहे आणि या पाकळ्या थोड्या नरम होईपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायच्या आहेत. आता हे मिश्रण आपण थंड करत ठेवूया. आता मी इथे पालक घेतलेली आहे थोडीशी. गरम पाण्यामध्ये पालक घालून पालकसुद्धा पाच मिनिटे उकळवून घेऊया. पाच मिनिटांनंतर पालक आपण थंड करून घेऊया. आता मी इथे बीट घेतलेलं आहे. हे बीट आपल्याला उकळवायचं नाही, यामध्ये आपण साधं पाणीसुद्धा घालू शकतो, कारण बीटाचा रंग अगदी सहज आपल्याला मिळेल. त्यामुळे आपण यामध्ये साधं पाणी घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बीटाचा रंग छान आलेला आहे. आता आपण हे गाळणीने काढून घेऊया. हे आपल्याला डार्क कलर हवे आहेत, त्यामुळे आपण पाण्याचा वापर खूप कमी केलेला आहे. आता इथे झेंडूच्या पाकळ्यासुद्धा बारीक करून घेतलेल्या आहेत. आता या गाळून घेऊया. बघू शकता तुम्ही, जास्तसुद्धा पातळ बनवायचं नाहीये, कारण आपण जेव्हा ते मिक्स करू तेव्हा पातळ ओलसर होता कामा नये, म्हणून मी इथे पाणी कमीच घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला झेंडूच्या पाकळ्यांचा सुद्धा नॅचरल कलर मिळालेला आहे. आता इथे पालकसुद्धा थंड झालेला आहे, त्याचीसुद्धा छान पेस्ट करून घेऊया. आता हे सुद्धा आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले तीनही प्रकारचे कलर गाळून झालेले आहेत. आता मी इथे गाजर घेतलेला आहे. गाजरामुळे आपल्याला छान असा एक ऑरेंज कलर मिळणार आहे, त्यामुळे मी इथे गाजर घेतलेला आहे. गाजरामध्ये सुद्धा आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. हे आपल्याला उकळवून वगैरे घ्यायचं नाही, साधं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याची बारीक पेस्ट करून घेऊया.
हे सुद्धा आपण गाळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपले चारही कलर तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर असे नॅचरल कलर होळीसाठी तयार झालेले आहेत. आता याची पावडर कशी तयार करायची ते पाहूया. तर पावडर बनवण्यासाठी मी इथे हे पीठ घेतलेलं आहे. हे आहे कॉर्नफ्लॉवर. आता मी इथे चार वाट्यांमध्ये कॉर्नफ्लॉवर वेगवेगळं काढून घेणार आहे. अशा प्रकारे इथे चारही वाट्यांमध्ये कॉर्नफ्लॉवर काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले कलर घालून घेऊया. अशा प्रकारे सर्व कलर त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि हे कलर घालून झाले की पाच ते दहा मिनिटे तसेच ठेवावे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेले आहेत. अगदी बाजारात मिळतील त्याच प्रकारे हे कलर आहेत, पण यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल मिक्स नाही. त्यामुळे आपल्या मुलांना आपण सहजपणे हे कलर वापरून देऊ शकतो. आता इथे दहा मिनिटे झालेली आहेत. आपण आता एक एक कलर मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊयात, म्हणजे कलर व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता इथे आपण कलर मिक्स करून घेतलेला आहे. हाताने करत बसलात तर वेळ लागेल, म्हणून मी इथे मिक्सरच्या भांड्यातून कलर बारीक करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण हा पालकचा सुद्धा घेत आहोत. सर्व कलर अशा प्रकारे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे ती छान एकजीव होतील. पाहू शकता तुम्ही, हे कलर जास्त डार्क नसले तरी यामध्ये कोणत्याही केमिकल नसल्यामुळे हे अतिशय चांगले आहेत. हे कलर नॅचरल असल्यामुळे यामध्ये फिकटपणा असतो, पण हे वापरण्यासाठी अतिशय चांगले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुमच्या मुलांना कलर बनवून देऊ शकता. आता आपले सर्व कलर तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असे कलर तयार झालेले आहेत. दोन कलर थोडे लाईट तर दोन कलर थोडे डार्क तयार झाले आहेत. अगदी सुंदर. आता हे कलर असेच वापरायचे नाही, तर आपल्याला हे कलर ताटामध्ये थोडे सुकण्यासाठी ठेवायचे आहेत.
कारण त्यामध्ये ओलसरपणा आहे. हे कलर आपल्याला साधारण एक ते दोन तासासाठी कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्यामुळे या कलरमधला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे नष्ट होईल आणि छान अशी पावडर कलर आपले तयार होतील. तर मी हे सर्व कलर चार वेगवेगळ्या ताटांमध्ये काढून घेते आणि दोन तासासाठी उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवणार आहे. जर तुम्हाला अगदीच टाईम नसेल हेही करण्यासाठी तर तुम्ही अशा प्रकारे फूड कलर येतात ते कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करू शकता आणि नॅचरल कलर तयार करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने हेही कलर तयार होतात. तर आता इथे जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले जे भाज्या होत्या त्यांचा रस आपण काढून घेतला होता, पण जे उरलेलं होतं त्यामध्ये मी पाणी टाकून पुन्हा त्यापासून रंग तयार केले आहेत. तुम्ही पाहू शकता हे आपल्याला फुग्यामध्ये भरण्यासाठी वगैरे वापरता येतील. मिक्सरमध्ये जो काही रस राहिला होता त्या त्यामध्ये मी आणखी पाणी घालून हे वॉटर कलर तयार केलेले आहेत. हे सुद्धा खूप छान तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग अतिशय सुंदर आलेला आहे. यामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा पाणी घालून छान असे जोपर्यंत रंग निघतोय तोपर्यंत हे गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले कलर तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी चार ते पाच वेळा यामध्ये पाणी घालून रंग काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपले सुंदर असे नॅचरल कलर तयार झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जितकं लागेल तितकं पाणी घालून घ्या आणि आपले हे पाण्यात मिसळण्याचे कलरसुद्धा तयार झालेले आहेत. अगदी केमिकल विरहित रंग असे तयार झालेले आहेत मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता अगदी नॅचरल. आणि बीटाचा कलर खूप छान येतो, त्यामुळे जास्तीत जास्त बीट वगैरे तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे पालक, झेंडूच्या पाकळ्या आणि गाजरापासून आपण छान असे कलर तयार केलेले आहेत. अगदी नॅचरल कलर आहेत.
आता तुम्ही पाहू शकता हे कलरसुद्धा आपले वाळवून झालेले आहेत. तर आजचे आपले होममेड कलर्स तुम्हाला कसे वाटले, आवडले की नाही? आणि आपल्या मुलांना आपण केमिकल्सपासून सुद्धा दूर ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे होममेड कलर्स लगेचच बनवून पहा. आणि आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सोबतच बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना holi आणि धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.